स्टेशन पिंजर अंतर्गत कानडी विहित येथे अवैध दारू अड्ड्यावर पिंजर पोलिसांचा प्रहार, देशी दारू 26,000ची दारू जप्त. माननीय श्री अजय चांडक, पोलीस अधीक्षक, अकोला यांच्या निर्देशाप्रमाणे अकोला जिल्ह्यामध्ये अवैध धंदे समूळ नष्ट करण्यासाठी ऑपरेशन प्रहार मोहीम राबवण्यात येत आहे. आज दिनांक 3 सप्टेंबर 2025 रोजी पिंजर पोलीस स्टेशन ठाणेदार गंगाधर दराडे यांना पोलीस स्टेशन हद्दीत पेट्रोलिंग दरम्यान दोन व्यक्ती मोटार बाईकवर देशी दारू घेऊन जात आहे अशा मिळालेल्या गुप्त बातमीवरून सदर ठिकाणी पोलीस स्टेशन पिंजर स्टाफच्या मदतीने रेड केली असता देशी दारू बॉबी संत्र्याच्या 90 mlचे सहा बॉक्समध्ये एकूण 650 दारूच्या बाटल्या, प्रत्येकी किंमत 40 रुपये प्रमाणे 26,000 रुपये व मोटारसायकल क्रमांक MH 30 BY 4557 किंमत 1 लाख रुपये असा एकूण 1,26,000 रुपयाचा मुद्देमाल आरोपी अमर उद्धव घोडे, वय 29 वर्ष, राहणार टेंभी जनार्दन.